नमस्कार मित्रांनो, बॉलिवूड इंडस्ट्रीत असे अनेक कलाकार आहेत ज्यांचा पहिला चित्रपट सुपरहिट झाला, त्यातून त्यांना प्रचंड प्रसिद्धी मिळाली, परंतु त्यानंतर ते गायबच झाले. असाच एक अभिनेता म्हणजे गिरीश कुमार. 12 वर्षांपूर्वी त्याने रमैया वस्तावैया या चित्रपटातून बॉलिवूडमध्ये पदार्पण केलं होतं. गिरीश सध्या अभिनयापासून दूर असून त्याला ओळखणंही कठीण झालं आहे. मुंबईतील एका जिममधून बाहेर पडताना त्याचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाला आहे. यामध्ये गिरीशचा बदललेला लुक पाहून चाहत्यांना आश्चर्याचा धक्काच बसला आहे. रमैया वस्तावैया या चित्रपटात गिरीश कुमार आणि श्रुती हासन यांच्या मुख्य भूमिका होत्या. या चित्रपटानंतर त्याची चॉकलेट बॉय अशी ओळख झाली होती. पहिल्या चित्रपटातून तो चर्चेत आला होता, परंतु त्यानंतर तो अभिनय सोडून बिझनेसकडे वळला. सध्या वाढलेल्या वजनामुळे गिरीशला ओळखणंही कठीण झालं आहे. एका जिममधून बाहेर पडताना त्याचा एक व्हिडिओ शूट झाला आहे. यावेळी तो त्यांना वजन कमी करत असल्याचं सांगतो. या व्हिडिओवर नेटकऱ्यांनी कमेंट्सचा वर्षाव केला आहे. गिरीश कुमार हा चित्रपट निर्माते एस तोरानी यांचा मुलगा आहे. एस तोरानी हे भारतीय सिनेमासृष्टीतील मुख्य कंपनी टिप्स इंडस्ट्रीचे संस्थापक आहेत. अभिनय सोडल्यानंतर गिरीशने त्याच्या कौटुंबिक व्यवसायाकडे लक्ष दिलंय. तो सध्या टिप्स इंडस्ट्रीचा CEO आहे. मात्र गिरीश कुमार याला रमैया वस्तावैया या चित्रपटामधून प्रचंड लोकप्रियता मिळाली. आता सध्याचा त्याचा लुक पाहून त्याला ओळखणंही कठीण जात आहे. तर मित्रांनो, तुम्हाला रमैया वस्तावैया हा चित्रपट आवडतो का आणि आपण पाहिला आहे का? कमेंट करून नक्की कळवा.